नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू झालं. विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सदनांच्या कामकाजाला वंदे मातरमनंतर सुरुवात झाली. विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी विधानसभेत कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित करून घोषणाबाजी करत सभात्याग केला. मात्र याच अधिवेशनात पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केल्यानंतर विरोधक सभागृहात परत आले. कर्जमाफी या विषयावर सरकारची चर्चेची तयारी असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. याआधी सभागृहाचं कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित करत याबाबत मोठा गोंधळ असल्याचं सांगून सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी विषयपत्रिकेवर हा विषय नसल्याचं सांगून यावर चर्चा नाकारली. त्यामुळे विरोधी सदस्यांनी अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत येऊन घोषणाबाजी केली. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनीही चर्चेची मागणी केली. मात्र ती अमान्य झाल्यानं विरोधी सदस्यांनी सभात्याग केला. अध्यक्षांनी विषयपत्रिकेवरचं कामकाज पूर्ण केलं. यात सरकारच्या वतीनं 33,533 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सभागृहासमोर मांडण्यात आल्या. सभागृहाचे दिवंगत सदस्य शिवाजीराव गिरधर पाटील, निशिकांत जोशी आणि भिलारे गुरुजी यांना आदरांजली वाहून सभागृहाचं कामकाज उद्यापर्यंत स्थगित केल्याचं अध्यक्षांनी जाहीर केलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. विधान परिषदेत अधिवेशनाच्या 533 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आणि अन्य अध्यादेश मांडण्यात आले. या संदर्भात स्थगन प्रस्ताव मांडत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सरसकट निकषरहित कर्जमाफीचा तसंच पुनर्गठन झालेल्या कर्जाबाबत सरकारनं निर्णय घ्यावा अशी मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी सरकारनं दिशाभूल न करता कर्जमाफीबाबत स्पष्ट भूमिका मांडावी असं सांगितलं. सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सरकारची बाजू मांडताना देशातली ही सर्वात मोठी कर्जमाफी असल्याचं सांगत यासाठी पुरवणी मागण्यांमध्ये 20,000 कोटी रुपयांची तरतूद केल्याचं त्यांनी सांगितलं. सरकार कर्जमाफीबद्दल चर्चेला तयार असून व्यावहारिक आणि सकारात्मक सूचनांचं स्वागत केलं जाईल अशी ग्वाही सभागृहाला दिली. मात्र विरोधकांनी हौद्यात उतरून सरकारविरोधात घोषणाबाजी केली. माजी मंत्री शिवाजीराव पाटील तसंच स्वातंत्र्य सैनिक भिकूदाजी भिलारे गुरुजी आणि बाबुराव धारवाडे या माजी विधान परिषद सदस्यांच्या निधनाबद्दल विधान परिषदेत आज शोकप्रस्ताव मंजूर करण्यात आला.
कर्जमाफीसाठी अर्ज भरून घेणं हा शेतकऱ्यांचा अवमान असून ही नवीन अट सरकारनं तातडीनं रद्द करावी अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विधानभवन परिसरात ते आज बोलत होते. कर्जमाफी योजना जाहीर करताना अर्ज भरण्यासंदर्भातला कोणताही उल्लेख सरकारनं केला नव्हता. याबाबतच्या शासन निर्णयातही ही अट नव्हती. अर्ज भरून घेणं हा सरकारचा वेळकाढूपणा आहे. यामुळे सरकार मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी अपात्र ठरवण्याची शक्यता आहे, असं ते म्हणाले. लोकसभा अध्यक्षांचा अवमान केल्याप्रकरणी विरोधी पक्षाच्या 6 सदस्यांचं आज 5 दिवसांसाठी निलंबन करण्यात आलं. निलंबित खासदारांनी हौद्यात धाव घेत पेपर फाडून ते उधळल्याचं अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. गौरव गोगोई, के सुरेश, अधीर रंजन चौधरी, रणजित रंजन, सुष्मिता देव आणि एम. के. राघवन हे सर्व निलंबित खासदार काँग्रेसचे आहेत. लोकसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध काँग्रेस सदस्यांनी केलेल्या गदारोळानंतर सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. त्याआधी लोकसभेचं कामकाज सुरू होताच काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल तसंच तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी हौद्यात धाव घेत गोरक्षकांनी देशाच्या विविध भागात केलेल्या हल्ल्यांबाबत चर्चा करण्यासाठी प्रश्नोत्तराचा तास तहकूब करावा अशी मागणी करत घोषणाबाजी केली. मात्र अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी ही मागणी नाकारली. मात्र त्यानंतरही गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. बँकिंग नियमन अध्यादेशाची जागा घेणारं विधेयक आज वित्तमंत्री अरुण जेटली यांनी लोकसभेत मांडलं. मावळते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज संध्याकाळी 7:30 वाजता राष्ट्राला उद्देशून निरोपाचं भाषण करणार आहेत. या भाषणाचं थेट प्रसारण दूरदर्शनच्या राष्ट्रीय वाहिनीवरून प्रथम इंग्रजीतून नंतर हिंदीतून प्रक्षेपित करण्यात येणार आहे. त्यानंतर मुखर्जी यांच्या भाषणाचा मराठी अनुवाद सह्याद्री वाहिनीवरून प्रक्षेपित करण्यात येणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.